नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये Shivsena पक्षाने प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर, नयना जाधव यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढत नागरिकांच्या भेटी घेत तर सायंकाळी चौक सभांच्या माध्यमातून आतापर्यंत केलेल्या तसेच आजही सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती देत जोरदार प्रचार सुरू आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील गणपती मंदिर, जाधव संकुल, गणेश मंदिर, संजीव नगर, विश्वेश्वर महादेव मंदिर, शिवशक्ती चौक, धनदाई कॉलनी अशा विविध ठिकाणी या चौक सभांचे आयोजन करण्यात आले होते. तर शिवसेनेचे या चौक सभांना ज्येष्ठ नागरिक, महिला, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, मी नयना निलेश जाधव, वास्तुविशारद मधुकर जाधव यांची मी सुनबाई. कदाचित माझा चेहरा तुमच्यासाठी नवीन असेल, पण माझे सासरे मधुकर जाधव हे तुमच्या चांगलेच परिचयाचे आहेत असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज nashik महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आणि या रणधुमाळीमध्ये मी नयना निलेश जाधव Shivsena पक्षातर्फे आज उमेदवारी करत आहे. Shivsena पक्ष असो किंवा शिवसैनिक असो, मी मागेही तेच सांगितलं, आताही तेच सांगते की ते कधीही खोटं बोलत नसतात. त्यांनी दिलेले आश्वासनं ते नेहमी शंभर टक्के पाळण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच अनुषंगातनं आपल्या ह्या प्रभागाचा विकास जवळजवळ आपले दोनशे पंचवीस कामं या प्रभागामध्ये ह्या शिवसेनेच्या माध्यमातून झालेले आहेत. तसेच आपले ऐंशी कामं हे आपण येत्या पंधरा तारखेनंतर पुन्हा सुरू करणार आहोत. आता खरं तर आचारसंहिता लागू आहे म्हणून आपल्याला त्या कामांसाठी थोडासा वेळ द्यावा लागतो आहे. मी माझ्या या माता बंधू भगिनी मायबाप जनतेला आवाहन करते की जसे आतापर्यंत आपला हा शिवसेनेचा विकास या शिंदे सेने साहेबांच्या माध्यमातून झाला, तसाच याच्या पुढेही हा विकास होण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व जनतेने मिळून Shivsena पक्षाला म्हणजेच आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व आपली लाडक्या बहीण योजना अशा अनेक योजना आहेत की त्या चालू राहण्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्हा चारही उमेदवार नयना मी नयना निलेश जाधव, हर्षदाताई गायकर, निवृत्ती अण्णा इंगोले आणि भागवत भाऊ आरोटे आम्हा चारही उमेदवारांच्या धनुष्यबाणाचे समोरील धनुष्यबाणाचे समोरील बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी तुम्ही विजयी करून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.
आणि आज त्याचं काम चालू झालेलं आपल्याला दिसत आहे. कॉन्क्रीटचा रस्ता आज होतो आहे. आम्ही म्हटलो नाही खड्डा झाला, आम्ही तो कसा बुजवणार यावर मार्ग शोधला शोधला. तुम्ही फक्त खड्डाच पाहताय, दत्तनगरचे खड्डे दाखवून पत्रक छापताय. अरे काय भामटेगिरी आहे.
म्हणजे कधी कधी तर आपण असं वाटतं की अरे काय चाललंय. माझ्या मते विचाराची लढाई नक्कीच झाली पाहिजे, मत विचाराने मागितलं पाहिजे, खोटं करून नाही किंवा लबाड बोलून नाही. आणि ठीक आहे, जे देवालाच मानते नाही त्यांना काय खोटं आणि काय खरं, त्यांचं काय घेऊन बसायचं. ज्यांना जाऊ द्या, खूप सांगण्यासारखं भरपूर आहे माझ्या माता भगिनींनो. मी काय सांगेल, आम्ही विकास केला, पाण्याच्या तीन तीन टाक्या बनवल्या, प्रत्येक ठिकाणी पाण्याची लाईन टाकली. परंतु आपल्याला माहीत आहे अकरा महिन्यापूर्वी जी सिमेंटची लाईन फुटली होती, ते लाईनीचं काम चालू आहे. ती झाल्यानंतर माझा शब्द आहे आपल्याला, पाचव्या मजल्यावर बिगर मोटरीचं पाणी जाईल अशी व्यवस्था आम्ही करून ठेवलेली आहे. काळजी करू नका, कारण आम्ही जिथं राहिलो ना टँकरनी पाणी भरलेलं आहे. या चिंचोळ्या गावात राहायचं, आमच्या देशमुखताई आहे इथं बसलेल्या, त्यांना माहिती आहे एक स्टँड, मग त्याच्यावर पाणी भरायचं, मग न-, माझंही जा नवीन भागात सुद्धा तिथले रस्ते खडीकरण केले, तिथं पाण्याच्या लाईन टाकल्या, तिथं सुद्धा ड्रेनेज लाईन टाकल्या. असा कोणताही भाग तुम्हाला दिसणार नाही जिथं कामच झालं नाही. एक भाग शिल्लक आहे तो म्हणजे खाडी, म्हणजेच आझादनगर, जिथं वस्ती नाही आहे. परंतु आम्ही आता इकडली कामं झाल्या कारणाने तिकडे पण काम चालू आहे. आता डांबरीकरणाचं काम चालू आहे, आपल्याला माहिती आहे. आपण चिंचोळा फाटा तो केवल पार्क डायरेक्ट रस्ता डांबरीकरणाचं काम हाती घेतलंय आणि त्याचं काम चालू आहे. माझ्या मते ते एक दोन दिवसात ते काम पूर्ण होईल. बाकीची आझादनगराची राहिलेली रस्ती पण आपण पकडलेली आहे. इथं आमचा पुढील मानस असा आहे, येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रभागातील सर्व रस्ते कॉन्क्रीटची झाली पाहिजे. इथे त्याच्या शेजारी जी दीड दीड मीटर आपण जागा सोडतो ड्रेनेज लाईनसाठी, पाण्याच्या लाईनसाठी, केबल टाकण्यासाठी किंवा आपल्या घरच्या लाईटची केबल असेल ह्या टाकण्यासाठी, माझ्या मते तिथं पेवर ब्लॉक कडेला बसले गेले पाहिजे, जेणेकरून तुम्ही कोणतंही खोदलं परत ते पेवर ब्लॉक बसू शकता, कोणत्याही रस्त्याची नुकसान होणार नाही. आम्ही आताही जेव्हा कॉन्क्रीटचे रस्ते करतोय, सर्व माता भगिनींना सांगतोय प्रत्येकाने घरापुढे पाईप टाका, जेणेकरून तो रोड परत तोडावा लागणार नाही. आणि आपण बघितलंय आता आमची ऐंशी कामं चालू आहे. आशीर्वाद नगरला आज कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे, तुमच्या संजीव नगरमध्ये कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे, रामकृष्ण नगरला कॉन्क्रीट कॉन्क्रीटीकरणाचं काम चालू आहे, केवल पार्कला कॉन्क्रीटीकरणाचं काम चालू आहे, शिवशक्तीमध्ये काम चालू आहे. सांगत बसलो सव्वा दोनशे कामं आम्ही आजही चालू आहे आणि ऐंशी कामाचं उद्घाटन बाकी आहे. सव्वा दोनशे कामं झाली आहे, साठ कामं चालू आहे आणि ऐंशी कामाचं उद्घाटन बाकी आहे. आणि ही सर्व कृपा जर आमच्यावर कोणी केली असेल, कोणी आशीर्वाद तुमच्या नंतर आम्हाला दिला असेल, तो सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला आहे आणि त्यांच्या निधीतून एक कामं चालू आहे. आपण ज्या जागेवर बसलो आहे, इथं पेवर ब्लॉक जी बसली आहे, तिकडे समोर पेवर ब्लॉक बसत आहे, ही सर्व आणि सर्व शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या निधीतून काम चालू आहे. आणि म्हणून मला कधी कधी प्रश्न पडतो की येणारे नगरसेवक निवडून आले तर निधी कुठून आणतील, कारण कुंभमेळ्यामध्ये फक्त कुंभमेळ्याची कामं होतात असतात आणि महापालिकेची परिस्थिती आमच्या पत्रकार मित्रांना चांगली माहिती आहे काय आहे. आणि म्हणून आपला विकास जर थांबवायचा नसेल तर त्याला एकच उत्तर आहे आणि Shivsena, Shivsena, Shivsena.
क्षेत्रामध्ये आपल्या आशीर्वादाने निवडून आलो आणि आम्ही दिलेला वचननामा तो पूर्ण करायचा आहे, आम्हाला ते काम करायचं आहे. आम्ही जनतेला वचन दिलं आहे, कारण Shivsena ही वचन देत असती, तो निस्ता एक पत्र नसतं. आम्ही दुसऱ्यासारखं म्हणत नाही ही मिस्टेक झाली, प्रिंट मिस्टेक झाली असं नाही, तर आम्ही दिलेलं वचन असतं ते आणि ते वचन आम्ही पाळलं आहे. आपण आमचा वचननामा बघू शकता, आमच्याकडे आजही आहे, त्याच्यातलं एकही काम आम्ही बाकी ठेवलेलं नाही, हे खात्रीशीर सांगू शकतो. पण त्या वचननाम्या व्यतिरिक्तही काम करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळाली. या प्रभागात रस्ते, लाईट, पाणी, पाण्याच्या पाईपलाईन, ड्रेनेज लाईन, पावसाळी लाईन या सर्व गोष्टी केल्यात. पण तुम्ही बघितलं असेल शेजारी जी जी ओपन पेस ओपन पडली होती त्याला वॉल कंपाऊंडचं काम असेल, तेथील सभागृह असेल, आपण शेजारी आपला परिसर गरीब कुटुंबातील सर्व कामगार वर्ग असल्या कारणाने आपण पन्नास बाय साठचा सभागृह बनवलाय. आज कोणाचंही लग्न कार्य तिथं होऊ शकतं. शेजारी आपल्या गावचं देवी मंदिर होतं की वर्षानुवर्ष महानगरपालिका ब्याण्णव सालापासून जरी झाली असली पण आमचं चोंचाळे गाव अति जुनं आहे आणि ते देवी मंदिर मात्र असंच पडलेलं होतं. आणि त्या देवी मंदिराचं काम तुमच्या आशीर्वादानं आमच्या सर्व मित्र परिवाराला आम्हाला करता आलं, हेही परमभाग्य आहे. आणि आपण बघत असाल तिथंही सुशोभी करून पांजरापोळनी जागा सोडलेली नव्हती, वॉल कंपाऊंड करून घेतलं होतं, त्यांना ती काढायला लावलं, त्यांना जागा सोडायला लावली पाच गुंठे, आणि आज तिथं सुंदर असं काम तुम्ही झालेलं आपल्याला दिसतंय. समोर तुम्ही बघताय आज पेवर ब्लॉकचं काम चालू आहे, वॉल कंपाऊंड झालंय, सभागृह झालंय, अशी सर्व कामं या प्रभागात झाली. हॉस्पिटल आपल्या समोर उभं आहे, नाही तर आपल्याला सिव्हिल सोडून पर्याय नव्हता, नाही तर मायको हॉस्पिटल. आज आपलं छोटा मोठा आजाराला आपल्या हॉस्पिटल आहे. आपण आयुष्यमान केंद्र पाच या प्रभागात चालू केली. अभ्यासिका आपण मानली आहे, मुलींसाठी वेगळी, मुलांसाठी वेगळी आहे, क्रीडांगण उभं केलं आहे, गार्डन उभी केली आहे. अशी आपण भरपूर कामं जी जी या समाजाने सुचवली, आपण सुचवली, ती करण्याचा प्रयत्न केला. ती करत असताना सांस्कृतिक धार्मिकता पण जोपासली. मग तो छटपूजेचा उत्सव असेल किंवा इतर धार्मिक नवरात्र उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, ह्याही सर्व धार्मिक कार्यक्रम आपण जोपासण्याचा प्रयत्न केला आणि सर्व या भागातील नागरिकांना न्याय कसा मिळेल, कोणताही भेदभाव न करता ही सर्व कामं केली, याचे आपण साक्षीदार आहात. स्मशानभूमीचा प्रश्न माहिती आहे, तो अत्यंत चंचाळ्यासाठी ज्वलंत होता. तो प्रश्न आपण पहिल्यांदा सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याचं उद्घाटन झालं सन्माननीय खासदार हेमंतजी गोडसे यांच्या हस्ते. परंतु सन्माननीय माजी जे नगरसेवक होते त्यांनी ते अडवलं आणि त्यांचा कुठेही संबंध नसताना कोर्टात आजही केस चालू आहे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना सगळ्यांना अनुवादन करूयात.
आणि आज या चौकसभेनिमित्त उपस्थित भागवतभाऊ आरोटे असतील, मधुशेठ असतील, निवृत्ती अण्णा इंगोले असतील, आमच्या नैनाताई असतील, आमच्या सगळे शिवसेनेचे पदाधिकारी पदाधिकारी असतील, आमचा स्वप्नील दादा असेल, सगळेच उपस्थित आणि माता भगिनी. तुम्ही बघताय की आज ह्या चौकसभेनिमित्त तुम्ही सगळे इथे उपस्थित आहात. Shivsena पक्षाच्या वतीने आम्ही सगळे लोक उमेदवारी करत आहोत आणि उमेदवारी करताना आम्हाला ऐकून घेण्यासाठी तुम्ही अतिशय कमी वेळात इथे उपस्थित झाला आहात. त्यामुळे मी सगळ्यात पहिले तुमचं सगळ्यांचं इथे मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही बघा, दोन हजार सतरामध्ये जेव्हा महानगरपालिकेच्या इलेक्शन झाल्या, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हा आमचा औपचारिक कालावधी होता आणि दोन हजार बावीस पासून तर दोन हजार आत्ता म्हणजे पंचवीस पर्यंत आम्ही माजी नगरसेवक आहोत. तुम्ही बघा की आम्ही देखील माजी नगरसेवक आहोत आणि आमच्या समोर इच्छुक असणारे देखील माजी नगरसेवक आहेत. परंतु हे सगळं करत असताना मला इथे आवर्जून सांगायचं वाटतंय की साहेब देखील सत्तेत होते आणि समोरचे जे काही भाजपा असेल किंवा इतर लोक असतील त्यांचे सुद्धा लोक सत्तेत होते. परंतु जो काही फंड साहेबांनी माजी नगरसेवकांना दिलेला आहे तो शिवसेनेचे नगरसेवक आहात ते आम्ही आहोत. याचा अर्थ असं होतो की माजी नगरसेवक असताना देखील जर आम्ही आमच्या साहेबांच्या म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांच्या विकास निधीतून काम जर करू शकतोय तर यापुढे जर आम्ही त्या पदावर नगरसेवक म्हणून गेलो तर साहेब निश्चितपणानं आम्हाला यापेक्षा जास्त निधी देतील आणि निश्चितपणानं आत्ता जी काही कामकाज चालू आहे त्याच्या दुपटीने प्रभागामध्ये विकास कामं असणार आहेत. त्याचं कारण असं, नगरसेवक झाल्यानंतर nashik महानगरपालिकेचा निधी आणि त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा निधी म्हणजे जे काही कामं आता जी काही कामं थोडीफार बाकी असतील ती निश्चितपणानं येणाऱ्या दोन वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण झालेली असतील. हा मी शब्द तुम्हाला सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने इथे देते. तुम्ही बघा, आता आपण इथे बसलेलो आहोत आणि मला असं वाटतं की प्लेवर ब्लॉक हवे ही मागणी आपल्याकडे कोणी केलेली नव्हती भाऊ. आम्ही जेव्हा प्रभागात फिरत असताना कुठं कुठल्या ठिकाणी किंवा कुठल्या कुठल्या ओपन स्पेसमध्ये प्लेवर ब्लॉक बसवणं गरजेचं आहे हे आम्ही बघून आमच्या स्वतःच्या मर्जीने इथे प्लेवर ब्लॉक बसवले. मला सांगण्याचा अर्थ हे आहे की कोणी आमच्याकडे मागावं आणि मग आम्ही त्यांना द्यावं ह्या मानसिकतेतले आम्ही नगरसेवक नाहीये. त्यामुळे माझ्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की बघा, सगळेजण सांगताय की लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे, लाडकी बहिणीची संकल्पना आम्ही होती. यापूर्वी देखील अनेक लोक मुख्यमंत्री म्हणून कामकाज केले, परंतु त्यावेळेस त्यांना ते सुचलं नाही. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री म्हणून आले तेव्हा माझ्या माता भगिनी ज्या घरी आहेत, माझ्या माता भगिनी ज्या पोटाची तुटकी भरण्यासाठी आज पन्नास पन्नास रुपयासाठी काम करतायत, माझ्या माता भगिनी आज रिटायर झाल्याच्या नंतर नवऱ्याकडे काही पैसे मागावे, आपल्या मुलांकडे काही गोळ्या औषधांचे पैसे मागावे हे त्यांना पटत नसल्याने आज माझ्या माता भगिनींना पंधराशे रुपये आपण हक्काचे द्यावे ही योजना सुरू करण्यासाठी सगळ्यात पहिलं जर त्याने धडपड केली असेल ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे.
अतिशय संवेदनशील नेतृत्व आपल्या संपूर्ण Maharashtra ला मिळालंय आणि निश्चितपणानं प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाची ते व्यक्ती आज काळजी करते आणि निश्चितपणानं तुम्हाला खात्री देते त्यांच्याच पायावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याकडनं होत आलाय आणि यापुढे देखील होणार आहे. त्यामुळे जी काही प्रभागात जी काही विकास कामं चालली ती तुम्ही सगळे बघताय, मी त्यावर बोलणार नाहीये. आज माझे पत्रकार बंधू सुद्धा इथे उपस्थित आहे आणि त्यांना सुद्धा मला विचारावं असं वाटतंय की तुम्ही बघा की कुठल्याही प्रभागामध्ये विकास निधी किंवा विकास कामं चालू नाहीये तितक्या प्रमाणात आमच्या आज प्रभागात चालू आहे, हे सांगायला ही लोक इथे साक्षीदार आहेत. निश्चितपणानं आम्ही देखील, मी माग मगाशी पण म्हटलं की आम्ही देखील एक मनुष्य आहो आणि मनुष्य हा चुकीचा पुतळा असू शकतो. काही चुका किंवा नकळत आमच्याकडनं कुणाचे मन दुखवले गेले असतील तर मी आज या व्यासपीठावरनं दिलगिरी व्यक्त करते, परंतु ते सगळे मतभेद बाजूला ठेवून आपला संपूर्ण प्रभाग कोणत्या व्यक्तीच्या हातात द्यावा ही वेळ आज आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपला प्रभाग हा सुरक्षित ठेवायचा असेल, ह्या सगळं गुंडगिरीमधनं बाजूला ठेवायचा असेल तर तो एकमेव पक्ष आहे आणि तो म्हणजे Shivsena. आणि उमेदवार देखील आपण बघतायत की आम्ही असं म्हटलो नाही की आम्ही माजी नगरसेवक आहोत बाबा, आमच्याकडनं हे गटारीचं काम होणार नाही, आमच्याकडनं हे रस्त्याचं काम होणार नाही, असं काही न करता आम्ही स्वतःची धडपड करून तुमचे जे काही कामकाज आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मी अगदी मनस्वी तुम्हाला विनंती करते की आमच्या परीनं शंभर टक्के आम्ही आत्तापर्यंत कामकाज करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्ही देखील येणाऱ्या पंधरा तारखेला तुमचे आशीर्वाद आम्हाला मतदानाच्या स्वरूपात देऊन सगळ्या संपूर्ण पॅनलला Shivsena म्हणजे धनुष्यबाणाचं बटन दाबून पुन्हा एकदा आम्हाला तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी एक विनम्र आणि नम्र मनस्वी प्रार्थना तुम्हाला करते. मला खात्री आहे की तुम्ही दोन हजार सतराला देखील Shivsena पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात आणि आता पण आहात. त्यामुळे निश्चितपणानं मला असं वाटतंय की भाऊ जो सोळा तारखेचा गुलाल असणार आहे तो निश्चितपणानं हा भगवाच असणार आहे आणि तो आपल्या पॅनलचाच असणार आहे. इथे अतिशय कमी वेळात तुम्ही उपस्थित झालात, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आणि मला एक इथे सांगावं असं वाटतंय की बघा, धनुष्यबाण दाबताना मी तुम्हाला अनुक्रमांक सांगते. आमचे भागवत भाऊ आरोटे आहेत ते अ गटातनं निवडणूक लढवणार आहेत, ड गटातनं निवडणूक लढवणार आहेत, त्यांचा अनुक्रमांक एक आहे. आमचे निवृत्ती अण्णा आहे ते अ गटातनं निवडणूक लढवणार आहेत, त्यांचा देखील अनुक्रमांक एक आहे. मी हर्षदा गायकर, मी ब गटातनं निवडणूक लढवणार आहे, माझा देखील अनुक्रमांक एक आहे. आणि नैनाताई जाधव ह्या क गटातनं निवडणूक लढवणार आहे, त्यांचा अनुक्रमांक दोन आहे. हे सगळं लक्षात नसेल राहत तर फक्त धनुष्यबाण जिथे दिसेल तिथे बटन दाबून आमच्या सगळ्यांना प्रचंड मताने विजयी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार करतो. सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आपल्या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये प्रचाराची रणधुमाळी आता जोरात सुरुवात झालेली आहे.
आपल्या परिसरात तुम्हाला सर्वांना आता हे नाना आहे, देशमुख भाऊ, हे सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, नानी बसले आहे, या सर्वांना माहिती आहे, जुने लोक आहेत, हे चाळीस चाळीस वर्षापासनं हे लोक इथं आहेत, ज्यांच्या समोर आम्ही लहानचे मोठे झाले असे ज्येष्ठ माणसं समोर बसलेले आहेत. आपला परिसर ब्याण्णवला महापालिका झाली. ब्याण्णवला महापालिका झाल्यानंतर त्याच ब्याण्णव नंतर आपल्या परिसरात कायम कोणी ना कोणी असे उमेदवार आत्तापर्यंत निवडून येत गेले. दोन हजार सतराच्या आधी जेही उमेदवार निवडून गेले का त्यांना दाखवण्याजोगं सुद्धा परिस्थितीत ही नव्हती का आम्ही हा विकास केलेला आणि विकासावर आम्ही मतदान मागू शकतो. आज ज्या विश्वेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणात आपण बसलेलो आहोत, ज्या पेवर ब्लॉकवर आपण म्हणजे सुंदर असं पेवर ब्लॉक बसवण्यात आलेलं आहे, या पेवर ब्लॉकचं काम सन्माननीय EknathShinde साहेबांच्या विकास निधीतून आमच्या या नगरसेवकांनी केलेलं आहे. हर्षदाताई असतील, भागवत भाऊ असतील, मधुकर शेठ जाधव असतील. कोविड काळानंतर दोन हजार बावीस नंतर जेव्हा सर्व माजी नगरसेवक झाले, एक भाग्याची गोष्ट अशी आहे का सन्माननीय एकनाथ साहेब शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडं नगर विकास खातं होतं, म्हणून आपल्या प्रभागाला कुठेही निधीची कमतरता तेव्हाही भासली नाही. आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय साहेब आता उपमुख्यमंत्री आहे, आज उपमुख्यमंत्री असतानाही साहेबांकडं नगर विकास खातं आहे. या नगर विकासच्या माध्यमातून आपल्या परिसरात आजही ऐंशी कामांचे म्हणजे विकास कामं आपल्या प्रभागात चालू आहेत. अनेक रस्ते असतील, कुठं पेवर ब्लॉक असतील, गार्डन असतील, पाण्याच्या पाईपलाईन असतील, पाण्याच्या टाक्या असतील, असे अनेक विकास कामं झाले. आपल्या परिसरात एकही पूर्वी अभ्यासिका नव्हती. कुठं एखाद्या गोरगरिबाला जर वाटलं का आज आपली मंगल कार्यालय घेऊन लग्न करायचंय तर परिस्थिती नव्हती. एक सामाजिक सभागृह सुद्धा आपल्या परिसरात नव्हतं. आज मला वाटतं ह्या गोरोबा काकाच्या मंदिरात इथं हाकेच्या अंतरावर स-, समा-, समाज मंदिर उभं राहिलेलं आहे. या अशा अनेक विकास कामं तुम्हाला सांगता येतील. ह्या विकास कामांच्या जोरावर आम्ही शिवसैनिक म्हणून, आणि मला वाटतं शिवसैनिकांनी दिलेला शब्द तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे का कधी आम्ही खोटं बोलत नाही आणि खोटा शब्द देत नाही. कारण तुम्हाला आम्हाला आयुष्यभर एकत्र राहायचं असल्यामुळं आम्ही जे होईल ते काम तुम्हाला सांगत असतो. आणि तुम्ही रात्री दोन वाजता जरी आम्हाला फोन केला का अशी अशी गोष्ट आहे, तुम्हाला यावं लागेल, आम्ही कायम तुमच्या सेवेला आजपर्यंत तत्पर हजर राहत आलेलो आहे. आज आम्ही कायम समाजाला आमचं काहीतरी देणं होतं म्हणून देत आलोय. आज आम्ही तुमच्याकडं मतदान रूपी दान मागतोय. येत्या पंधरा तारखेला आपण आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.